नमस्कार, आज आपण खूप सुंदर असे मोत्याचे नेकलेस तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे मोत्याचे नेकलेस तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. चला तर आपण तयार करूया मोत्याचा खूप सुंदर असा नेकलेस. यासाठी आपण दोन प्रकारचे मोती वापरणार आहोत. छोटी साईज व मोठ्या साईजचे मोती आपण इथे वापरायचे आहेत. चला तर आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहूया खूप सुंदर असा मोत्याचा नेकलेस कसा तयार करायचा ते. हे पहा, आपण नेकलेस तयार करण्यासाठी दोन प्रकारचे इथे मोती वापरलेले आहेत, मोठ्या साईजचे व छोट्या साईजचे. सहा एम एमचे हे छोटे मोती आहेत. तुम्ही पाहू शकता दोन प्रकारचे मोती आपण वापरलेले आहेत. याचे कलर एकसारखेच आपण घेतलेले आहेत, पांढरेच घेतलेले आहेत व गोल्डन कलरचे तार घेतलेले आहे झिरो पॉईंट पाच व ही जाड तार घेतलेली आहे. ही तार आपण नथ बनवण्यासाठी वापरतो. हे पहा, एवढी अशी तार आपण नेकलेस तयार करण्यासाठी घ्यायची आहे. मैत्रिणींनो, खूप सोप्या पद्धतीने आज आपण घरच्या घरी खूप सुंदर असा नेकलेस तयार करणार आहोत. नेकलेसला पाठीमागे बसवण्यासाठी आपण हा गोंडा घेतलेला आहे. चला तर आपण आता ही तार थोडी कट करून घ्यायची आहे व खूप सुंदर असा नेकलेस घरच्या घरी तयार करायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओत दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स आपल्या लक्षात येतात व आपलाही नेकलेस खूप सुंदर असा होतो. हे पहा, एक साईडने ही तार आपण फोल्ड करून घ्यायची आहे, म्हणजे आपण जे मणी ओवणार आहोत ते बाहेर पडू नये यासाठी एक साईडने फोल्ड करायची व याचा बरोबर मध्यभाग आपण काढून घ्यायचा व त्यानंतरनं त्याच्याच थोडे बाजूला आपण हा जो पांढरा मणी ओवत आहोत तो थोडासा साईडला घ्यायचा व त्या मण्याच्या वरच्या बाजूला आपण ही जी गोल्डन तार आहे ही तार या तारेचे तीन ते चार वेढे घ्यायचे आहे. पातळ तार जाड तारेला गुंडाळून घ्यायचे आहे. आपल्याला येथे नेकलेस तयार करायचा आहे, त्यासाठी आपण येथे मधोमध खूप सुंदर अशी तीन फुले तयार करणार आहोत. पकडच्या मदतीने आपण ही तार व्यवस्थित दाबून घ्यायची, म्हणजे ती ड्रेसमध्ये किंवा साडीमध्ये गुंतत नाही आहे. हे पहा, हे असे आपण व्यवस्थित तार बसवून घेतलेले आहे. आता आपण पांढरा मोठा मणी ओवून घेतलेला आहे. आपण आता हे जे पातळ तार आहे याच्यामध्ये आठ ते नऊ तुमचे जसे मणी असतील लहान मोठे त्यानुसार तुम्ही येथे मणी ओवून घ्यायचे आहेत.
मी येथे आठ मणी ओवून घेणार आहे. मैत्रिणींनो, आपल्या मुलींसाठी किंवा आपल्या स्वतःसाठी आपण असे नेकलेस विकत आणत असतो. ते विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत. खूप सोप्या पद्धतीने घरच्या घरी मोत्याचे नेकलेस, त्याचबरोबर मोत्याचे वेगवेगळ्या प्रकारचे कानातली, मंगळसूत्र, बांगड्या, नथी असे बऱ्याच प्रकारचे दागिने मी आपल्या चॅनलवरती तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, हे असे आपण येथे याचा गोलवेढा घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता असा गोलवेढा घेतलेला आहे व दोन दोन मणी सोडून आपण ही तार जाड तारेला त्याचे वेढे घ्यायचे आहेत. म्हणजे आपण जे फूल तयार केलेलं आहे ते व्यवस्थित असे बसून जाते व आपल्या फुलाची फिनिशिंगही खूप छान दिसते. आता आपण एक छोटा मणी येथे ओवून घ्यायचा आहे व पुन्हा तार पुढच्या बाजूला दोन वेढे देऊन घ्यायचे आहे. आता आपण मोठा मणी ओवायचा आहे व ही तार तारेमध्ये हे जे मोती आहेत ते मोती आपण ओवून घ्यायचे आहेत. येथे सुद्धा आपण आठ मोती ओवून घेणार आहोत. तुमच्या जर मण्यांची साईज छोटी असेल तर तुम्हाला इथे मणी कमी लागतील. मी हे सहा एम एमचे मणी वापरत आहे. तुम्ही पाहू शकता खूप सोप्या पद्धतीने आणि खूप सुंदर सुंदर अशा डिझाईनचे नेकलेस आपण तयार केलेले आहेत. हे पहा, पुन्हा एकदा आपण त्याच पद्धतीने तसेच डिझाईन तयार करून घ्यायचे आहे व येथे दोन मणी सोडून आपण ही तार व्यवस्थित अशी ओढून घ्यायची आहे. म्हणजे आपल्या नेकलेसची फिनिशिंग खूप छान अशी दिसते. हे पहा, हा मणी आपण येथे ओवलेला आहे. आता पुन्हा आपण तारेचा एक वेढा घ्यायचा आहे मण्याच्या बाहेरच्या बाजूला व पुन्हा एकदा मोठा मणी ओवून घ्यायचा आहे व या तारेमध्ये अजून आठ मणी आपण ओवून घ्यायचे आहेत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा.
हे पहा, हे आपण पुन्हा आठ मणी ओवून येथे घेतलेले आहेत व आपण हे येथे गुंडाळून घ्यायचे आहेत. आता संपूर्ण तार आपण येथेच गुंडाळून घ्यायची व पकडणे व्यवस्थित अशी दाबून घ्यायची, म्हणजे ती कशातही गुंतत नाही. हे पहा, हे अशी आपली डिझाईन करून झालेली आहे. आता आपण याच्या पुढच्या बाजूला हे जे मणी आहेत हे मणी ओवून घेणार आहोत. पांढरे छोटे छोटे मणी जे आहेत ते येथे ओवून घ्यायचे आहेत. संपूर्ण तारेलाही मणी ओवायचे आहेत. या तारेचा माप मी तुम्हाला दाखवलेला आहे. तुम्हाला याच्यापेक्षा थोडासा मोठा नेकलेस करायचा असेल किंवा तुम्हाला माप समजलं नसेल तर तुम्ही तुमच्या घरातील नेकलेसच्या मापाची तार घ्या व त्याच्यापेक्षा थोडंसं दोन्ही साईडने आपण अर्धा अर्धा इंच तार एक्स्ट्रा घ्यायची, म्हणजे ती तार आपल्याला येथे दुमडायला लागते. आपण यामध्ये गोंडा ओवत असतो, त्यामुळे आपल्याला तार दोन्ही साईडने जास्त घ्यायची असते. हे पहा, हे असे दोन्ही साईडने आपण तार दुमडून घेतलेली आहे. आता आपण हा जो गोंडा आहे तो यामध्ये ओवून घ्यायचा आहे व पकडणे व्यवस्थित दाबून घ्यायचा आहे. हे पहा, हे असे आपण व्यवस्थित दाबून घ्यायचे आहे. मैत्रिणींनो, आजचा हा मोत्याचा नेकलेस तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा, हे अशी डिझाईन केलेली आहे, तुम्ही दोन्ही साईडने पाहू शकता. याला आपण मधोमध तीन अशी फुले तयार केलेली आहेत व साईडने तारेमध्येच पांढरे मोती ओवून घेतलेले आहेत. तुम्हाला जर रंगीत नेकलेस तयार करायचा असेल तर तुम्ही तुमच्या साडीला किंवा ड्रेसला मॅचिंग असे मणी आणून याच पद्धतीने नेकलेस तयार करू शकता. हे पहा, हा सुद्धा मी याआधी तयार केलेला नेकलेस आहे, तुम्ही पाहू शकता. यात पण मी तेच मणी वापरलेले आहेत, त्याच साईजचे मणी वापरलेले आहेत. हे पहा मैत्रिणींनो, हा असा व यापेक्षा सुद्धा सुंदर सुंदर अशा डिझाईन मी तयार केलेले आहेत. त्याचेही व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देऊन संपूर्ण व्यवस्थित असा व्हिडिओ तयार केलेला आहे. छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत. हे पहा, हा असा आपला नेकलेस तयार झालेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की नक्की कमेंट करून सांगा व हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.